नमस्कार, महागौरी चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण राजमा चावल बनवूया. त्यासाठी मी राजमा, चिरलेला कांदा, हळद, मीठ, मसाला, धने जिरे पूड, गरम मसाला, चिकन मसाला, लसूण आणि कांदा खोबऱ्याचं वाटण हे सर्व काही घेतलेले आहे. चला तर आता आपण एक कढई तापत ठेवूया. त्यामध्ये मी एक पळी घी टाकत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तेल टाकू शकता. आता घी गरम झाल्यावर मी त्यामध्ये चिरलेला कांदा टाकत आहे. आता चमच्याने मी थोडा तो हलवून घेत आहे. कांदा हलवल्यावर मी चार पाच पाकळ्या लसणाच्या ज्या कापून घेतलेल्या होत्या त्या मी आता याच्यामध्ये टाकत आहे आणि तेही मी हलवून घेत आहे. आता हे कांदा लसूण थोडं शिजत आल्यावर मी कांदा खोबऱ्याचं वाटणही केलं होतं. खोबरं भाजून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी कांदा, चार पाच पाकळ्या लसणाच्या, एक छोटंसं तुकडं आल्याचं, हे सर्व काही मिक्स करून मी वाटण बनवून घेतलेलं होतं. ते आता मी या कांदा आणि लसणाच्या याच्यात टाकत आहे. हेही मी आता चमच्याने हलवून घेत आहे. आता मी गॅस मंद आचेवर केलेला आहे. आता हे सर्व मिश्रण माझे शिजून झाल्यावर मी याच्यामध्ये पाव चमचा हळद, एक चमचा मसाला टाकून चमच्याने मिक्स करून घेत आहे आणि चांगलं शिजवून घेत आहे. हे सर्व आता चांगलं शिजून झाल्यावर मी यामध्ये धने जिरे पूड दोन चमचे, पाव चमचा गरम मसाला आणि एक चमचा चिकन मसाला, एव्हरेस्ट चिकन मसाला घेतलेला आहे मी, तुम्ही कोणताही घेऊ शकता. हे सर्व टाकून मी आता हे पुन्हा मिक्स करून घेत आहे आणि हे चांगले शिजू देत आहे. हे दोन दोन मिनटं असे हलवत राहायचं. आता हे हलवून झाल्यावर हे चांगलं शिजलेलं आहे हे बघूनच समजते. आता मी त्यामध्ये एक वाटी टमाटरची प्युरी टाकते. मी दोन टमाटर मिक्सरमध्ये वाटून घेतलेले होते. हे सर्व आता मी मिक्स करून घेत आहे. आता हे चांगले शिजल्यावर हे बघा, आता हे हलवून घेतल्यावर याचा कलर बघा आणि हे शिजल्यावर याचा कलर बघा, त्याला थोडेसे तेल सुटलेले आहे हे बघा. त्यावरून आपण समजायचं की ते शिजलेले आहे चांगले म्हणून. आणि आता त्यामध्ये मी टमाटरचं थोडंसं मिक्सरमध्ये पाणी होतं त्याच्यात पाणी टाकून याच्यात टाकलेलं आहे. अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे आता मी पुन्हा हलवून याला उकळी देऊन घेत आहे. आता याला उकळी आल्यावर मी यामध्ये राजमा जे मी कुकरला शिटी लावून घेतली होती त्यामध्येही मी थोडंसं मीठ टाकलं होतं शिजवताना, ते आता मी याच्यामध्ये घालत आहे. राजमाही शिजवताना ते पौष्टिक असतात, त्यामुळे त्याचं पाणीही तुम्ही फेकू नका, तेही तुम्ही याच्यामध्येच टाका. हे बघा, आता हे सर्व मी मिक्स केलेलं आहे आणि गॅस आता मी फास्ट केलेला आहे. याला परत उकळी आल्यावर मी गॅस पुन्हा कमी आचेवर करून घेणार आहे आणि हे आता छान आपलं पंधरा मिनटे हळूहळू शिजू द्यावे. हे एकजीव होईपर्यंत चांगले त्याला शिजून द्यायचे. तुम्हाला जर हवं असेल तर याच्यामध्ये बटाटा वगैरे तुम्ही टाकू शकता. आणि कलर बघा, कलरही छान आलेला आहे. तुमच्याकडे अर्जंटमध्ये कोणी पाहुणे आली तरीही तुम्ही शॉर्टकट रेसिपी म्हणून बनवू शकता. आता बघा, ही आपली भाजी झालेली आहे. आता मी कोथिंबीर गार्निश करून गॅस बंद करत आहे. हे बघा, राजमा चावल आणि त्याबरोबर मी सलाड, लिंबू, कांदा हे सगळं घेतलेलं आहे. तुम्हाला हवं तर पापड, लोणचं वगैरे घेऊ शकता. ही थाली तुम्हाला कशी वाटली ही नक्की तुम्ही बनवून बघा आणि मला सांगा की आजची थाली तुम्हाला कशी वाटली. आवडल्यास लाय चॅनलला.